निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पंजाबमधून एका सिरियल किलरला अटक करण्यात आली आहे आणि पंजाबमधून रोपड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही गोष्ट त्या व्यक्तीची आहे ज्याला गे सिरियल किलर या नावाने ओळखलं जातं. त्याचं नाव आहे राम स्वरूप उर्फ सोदी. जेव्हा त्याला अटक करण्यात आली होती तेव्हा तो एका महिलेच्या वेशामध्ये होता आणि तो त्याच्या पुढच्या बळीचा शोध घेत होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्याची शिकार हे पुरुष असायचे. गेल्या अठरा महिन्यामध्ये त्याने तब्बल अकरा खून केले आहेत. तो लोकांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसायचा आणि त्यांना लुटायचा. जेव्हा ते पुरुष नकार द्यायचे तर तो तेव्हा त्यांना मारून टाकायचा. त्याच्याकडून धक्कादायक खुलासे होत आहेत. सिरियल किलर रामस्वरूप उर्फ सोदी यांनी उघड केलं होतं की तो गे आहे. जेव्हा त्याच्या लैंगिकतेबद्दल अपमानास्पद टिप्पणी केली जाते तेव्हा त्याला भावनिक आघात खूप खोलवर होत होते. त्यामुळे या भावनेतूनच त्याने हे सर्व खून केले आहेत. खून केल्यानंतर त्याला जेव्हा वाईट वाटायचं तेव्हा तो मृतदेहाच्या पाया पडायचा आणि धोकेबाज असं त्याच्या बॉडीवरती लिहायचा. घरच्यांच्या म्हणण्यानुसार तो नशेच्या आहारी गेला होता, त्यामुळे घरच्यांनी त्याला दोन वर्षापूर्वीच सोडून दिलं होतं. त्याला तीन मुलं देखील आहेत. या सगळ्या प्रकारात त्याला अजून कोणाची साथ आहे का याचा तपास पोलीस अजून करत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.